nandurbar-दोंडाईचा रोडवर पोलिसांची मोठी कारवाई, 32 गोवंशांची सुटका, 3 जण अटकेत. nandurbar-दोंडाईचा मार्गावर कत्तलीसाठी निर्दयतेने एकाच ट्रकमध्ये कोंबलेल्या 32 गोवंशांची पोलिसांनी सुटका केली आहे. या कारवाईत एकूण 13,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून 3 जणांना अटक करण्यात आली आहे. तर काय घडलं नेमकी? दिनांक 3 मार्च रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास पोलिसांना माहिती मिळाली की एक माल ट्रक MH 20 BE 2443 nandurbar dondaicha रोडने गायींना कत्तलीसाठी घेऊन जात आहे. लगेच तालुका पोलिसांनी ट्रकचा पाठलाग करून रनाळे गावाजवळ ट्रक अडकवला. ट्रक उघडून पाहिलं असताना 32 गौवंश प्राण्यांना अमानुषपणे बांधून कोंबलेला आढळलं. पोलिसांनी सर्व गायींना अरिहंत गोशाळा चौपाळे येथे सुरक्षित पोहोचवलं. 32 गौवंश प्राणी, 3,40,000 रुपये किमतीची ट्रक, 10 लाख रुपये किमतीचा एकूण मुद्देमाल, 13,40,000 रुपये, चालक, क्लीनर आणि जनावरे विकणाऱ्या 3 जणांना अटक, चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. या धडक कारवाईचं मार्गदर्शन पोलीस अधीक्षक shravan datt, पोलीस अधीक्षक आशांत कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन आणि स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक हेमंत पाटील तसेच तालुका पोलीस निरीक्षक सुनील बावड यांनी केली. ही संपूर्ण मोहीम पोलीस हवालदार ज्ञानेश्वर पाटील, अनंत मोरे, योगेंद्र पाटील आणि सचिन सैदानी यांच्या पथकाने यशस्वीपणे पार पाडली. पोलिसांनी गायींची तस्करी करणाऱ्यांविरुद्ध कठोर पावलं उचलण्याचे संकेत दिले आहेत. आता ह्या प्रकरणात चौथा आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू आहे.